Man Dhaga Dhaga Jodte Nava या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अण्णा आता आनंदीला भेटण्याची इच्छा बोलून दाखवतात. त्याचवेळी आता मनोज म्हणतो की कसं आहे ना अण्णा, अहो तिकडे गेलेलं अजिबात त्या घरातील कुणाला आवडणार नाही, मग आपण उगीच कशाला साठी संकटाचा मार्ग निर्माण करायचा. त्यावेळी अण्णा म्हणतात, माझी आनंदी सहा वर्ष झालं माझ्याजवळ नव्हती, मला तिला किती भेटावंसं वाटलं तरीही आणि माझी भेट घडत नव्हती, परंतु आता आनंदी माझ्या अगदी जवळ आहे, तरीही लेकराला मला भेटता येत नाही याचं दुःख माझ्या मनात आहे. मनोज आता पुढे म्हणतो की अण्णा मला उगीच वाद नकोय, मग आता मी काहीच वाद करणार नाही, सार्थकराव आहेत ना तिथे, असं अण्णा म्हणू लागतात. आता मनोज म्हणतो हो सार्थक आहे, त्यांच्याबद्दल काहीच वाद नाहीये, परंतु त्यांच्या घरातील माणसं कशी आहेत माहिती आहे ना, आनंदी तिथे राहतीये ना तरीही त्यांना काहीतरी प्रॉब्लेम असणारच आहे. आता असं अण्णांना समजावून तो आता जायला निघतो. त्यावेळी आता लीना ही अण्णांजवळ बसते आणि त्यांना म्हणते, तेव्हा ती अगोदर त्यांना पाणी प्यायला देते आणि म्हणते की अण्णा अहो तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यावेळी आता अण्णा म्हणू लागतात, काय वेळ आली आहे ना कळतच नाही, स्वतःच्या मुलीलासुद्धा मला आता भेटता येत नाहीये, तेव्हा काळजी करू नका अण्णा, सगळं काही ठीक होणार आहे असं आता लीना विश्वासाने सांगते. मग आता अण्णा म्हणतात की व्हायला तर पाहिजे सगळं काही ठीक, माझी अशी अपेक्षा आहे. तर दुसरीकडे आता आनंदी ही आता हॉलमध्ये येत असते, तेवढ्यातच आता सुखदा तेथे जाते आणि म्हणते की कल्याणीताई आता अजिबात मी माझी उत्सुकता ताणून धरणार नाही आहे आणि तू पण जास्त ताणून धरू नकोस, कारण आता काय सरप्राईज आहे ना ते मला अगोदर सांग. त्यावेळी आता आनंदी हो असं म्हणते. तेव्हा आता सार्थक देखील तेथे लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो. तेव्हा आता एक एन्व्हलप ही आनंदी लगेच सुखदाजवळ देते. तेव्हा यामध्ये काय आहे असं आता सुखदा एक्साइटमेंटनेच विचारते. त्यावेळी आता अगं बघ ना त्याच्यामध्ये नक्की काय आहे, तुझं हे सरप्राईज आहे माझ्याकडून तुला, असं आता आनंदी म्हणते. त्याचवेळी आता सुखदा पटकन ते एन्व्हलप उघडते, तर सार्थक आता आनंदीकडे खूप रागात पाहत असतो. मग आता सुखदाने ते इन्व्हलप पाहिल्यानंतर त्यामध्ये आता सुखदाच्या लग्नासाठी जो शालू डिझाईन केलेला असतो तो आनंदीने केलेला असतो, ते ती ते आता पाहते आणि म्हणते बापरे किती सुंदर आहे. आनंदी म्हणते तुझ्या लग्नामध्ये तू हा डिझाईन केलेला शालू घालायचा आहेस. त्यावेळी आता सुखदाला खूपच आनंद होतो. मग आता ती आनंदानेच आनंदीला मिठी मारते. त्याचवेळी आता सार्थक म्हणतो मला हे अजिबात आवडलेलं नाही आहे, हे काय आहे? त्यावेळी सुखदा आता म्हणते की प्लीज सार्थक तू असं वागू नकोस ना रे.
प्लीज तू प्रेमाने बोल ना जरा तिच्याबरोबर, आणि त्या बिचारीने मेहनतीने बनवलाय. तेव्हा सार्थक म्हणतो, काय आहे ना सुखदा, हे बघ मी एवढी मोठी कंपनी रन करतो, त्या फील्डमध्ये काम करतो, मला चांगलं वाईट नक्की समजतं आणि ऑलरेडी मी एक शालू तुझ्यासाठी डिझाईन केलेला आहे. त्यावेळी सार्थकने आता एक शालू सुखदासाठी जो डिझाईन केलेला असतो तो लॅपटॉपमध्ये दाखवतो. मग आता सुखदाला देखील खूप आनंद होतो. म्हणते सार्थक, अरे माझी मुमेंट स्पेशल करण्यासाठी तू हा शालू डिझाईन केला. तेव्हा तो म्हणतो हो. मग आता आनंदी म्हणते, सुखदा अगं रात्रभर जागून मी हे डिझाईन काढलंय. पुढे आता सार्थक म्हणतो, मी सुद्धा खूप मेहनतीने केलाय हा शालू डिझाईन आणि दोन दोन शालू आता ती नेसणार का लग्नामध्ये? तेव्हा दोन्हीही डिझाईन खूप छान आहेत असं आता सुखदा म्हणते. त्याचवेळी आनंदी म्हणते, रात्रभर जागून मी ही डिझाईन कंप्लीट केले, तुला आवडलं नसेल तर तसं मला सांग. सुखदा म्हणते, तसं नाही आहे गं, आगमनात नको धरूस कल्याणी ताई, मला तुझी ही डिझाईन प्रचंड आवडली आहे. पुढे आता सार्थक म्हणतो, सुखदा तू विचारलं होतं ना तिला नक्की काय सरप्राईज आहे ते, पण त्यांनी सांगितलं का नाही ना, मग तो त्यांचा प्रश्न झाला. तेव्हा आता आनंदी म्हणते की मी एक मुलगी आहे, त्यामुळे सुखदावर कोणती रंगसंगती जास्त चांगली दिसेल ते मला जास्त कळतं. तेव्हा सार्थक म्हणतो, मुलगी आहे म्हणून काय झालं, मी सुद्धा त्याच सेक्टरमध्ये काम करतो, मला पण समजतं नक्की कोणती डिझाईन सुखदावर चांगली दिसेल आणि कोणती नाही, आणि मुळात ती माझी बायको होणार आहे, त्यामुळे माझ्या बायकोवर कोणता शालू उठून दिसेल हे मी पाहतो, तुम्ही नका पाहू. तेव्हा आता आनंदी म्हणते, मुळात लग्न सुखदाचं सुद्धा आहे, त्यामुळे आता ती ठरवेल तिला कोणता शालू नेसायचा आणि कोणता नाही. तेव्हा सार्थक म्हणतो, तुम्ही मध्ये बोलूच नका, मुळात माझा निर्णय झालेला आहे, आता मी डिझाईन केलेला शालूच माझी बायको लग्नामध्ये नेसणार. तेव्हा आनंदीसुद्धा हट्ट करते आणि माझासुद्धा निर्णय झालाय, मी डिझाईन केलेला शालू सुखदा तिच्या लग्नामध्ये नेसणार, असं त्या दोघांचा आता तूतूमैमै सुरू होतं. त्या दोघांची लुटुपुटूची भांडणं पाहून आता सुखदा जोरात ओरडते, माझा निर्णय झाला आहे, सार्थकने गिफ्ट केलेला शालू हा माझ्या लग्नात नेसणार आहे. तेव्हा आनंदीला वाईट वाटतं. मग आता सुखदा म्हणते, आणि तू डिझाईन केलेला शालू मी रिसेप्शनला नेसणार आहे, कारण तुम्ही दोघांनीही बनवलेले शालू हे खूप सुंदर आहेत, बनवलेले डिझाईन खूप सुंदर आहेत, मला खूप आवडले, thank you so much असं म्हणून ती त्या दोघांचे आभार मानत असते. वेळी आता आनंदी सार्थकला विचारते, मिस्टर राजाध्यक्ष, तुमची कंपनी मी डिझाईन केलेला शालू बनवून देईल का? त्यावेळी आता तो हो असं म्हणतो. मग आता thank you so much so much असं म्हणून आता ती पुन्हा पुन्हा त्या दोघांचे आभार मानत असते. मग आता ती म्हणते, मला तर असा डाऊट येतो कधी कधी, कारण तुम्ही दोघेही ना खूप सेम आहात, म्हणजे कसं माहीत आहे का, तुम्ही दोघांनी मला गिफ्ट द्यायचं ठरवलं ते पण सेम सेम. मला तर कधीकधी तुमच्यावर डाऊट येतो, कारण तुमच्या दोघांमध्ये एवढं कॉम्बिनेशन सेम आहे ना, तुमच्या दोघांचे स्वभाव एवढे मिळते जुळते आहेत ना की तुमची आत्ताच ओळख झाली आहे की अगोदरही तुम्ही दोघे एकमेकांना ओळखत होतात आणि हाच डाऊट मला सतत येत असतो. तेव्हा आता सार्थक आणि आनंदीला मोठा धक्काच बसतो. मग आता दोघेही खूप सिरियस असे झालेले असतात. त्याचवेळी सुखदा म्हणते, चिल, मी तुमची गंमत करत होते, पण मला तुमच्या दोघांनी दिलेलं हे गिफ्ट खूप आवडलं. तुम्ही दोघेही खूप क्यूट आहात. तुम्ही दोघांनीही माझी स्पेशल मोमेंट स्पेशल बनवण्याचा प्रयत्न केलात असं म्हणून ती आता त्या दोघांकडे पाहत असते. सार्थकची नजर मात्र सारखी सारखी आनंदीकडे असते आणि तो जरा रागातच तिच्याकडे पाहत असतो. तेव्हा ती आता आनंदीला मिठी मारत I love you असं म्हणते. तेव्हा आनंदी देखील आता तिला I love you म्हणते. मग आता ती सार्थकला जाऊन मिठी मारते आणि त्यालाही I love you असं म्हणते. तेव्हा सार्थक सुखदाला एकत्र पाहून आनंदीला जरा वाईट वाटतं आणि मग ती लगेच बाजूला पाहते. दुसरीकडे सुधा ही तिच्या रूममध्ये असते. तेवढ्यातच तेथे वृंदा आणि शलाका या दोघीही येतात. मग दोघींना काही बोलायचं होतं का असं आता सुधा विचारते. मग आता शलाका समोर बेडवर बसते तर सुधा शेजारी वृंदा जाऊन बसते. मग आता तुम्हाला काही बोलायचं आहे का असं ती पुन्हा विचारते. मग आता वृंदा म्हणते, हो थोडं बोलायचं होतं, तसंही आम्ही घरातलेच आहोत ना गं सुधा. मग आता सुधा म्हणते, हो मी मानले गं तुम्हाला घरातलं. तर शलाकाचं बेडवर बसून तो अल्बम नक्की कुठे आहे हे शोधण्याचं काम सुरू असतं. सुधाला कळू न देता हा तिचा कार्यक्रम चाललेला असतो. त्याच्या प्रश्नावर उत्तर देत आता सुधा म्हणते, मी ठेवलं ना तुम्हाला घरात म्हणून तुम्ही घरात आहात दोघी, समजलं? मग आता वृंदा आपली गप्प बसते. पुन्हा सुधा विचारते, काय म्हणायचं होतं तुम्हाला? तेव्हा आता तू आमच्यावर कोणतंही काम सोपवू शकतेस, तेवढा विश्वास तर तू आमच्यावर ठेवू शकतेसच असं आता वृंदा ही सुधाला म्हणते. म्हणजे जर तुझा विश्वास आमच्यावर असेल ना तरच, पण तू जर अशी सारखी संशयित नजरेने आमच्याकडे पाहणार असशील तर ते आम्हाला नको आहे असं आता वृंदा म्हणते. त्यावेळी आता सुधा म्हणते, संशय नाही ग वृंदा, तसंही बघ ना आता घराच्या बाहेरची सगळी कामं आदर्श करतोच आहे ना, आणि घरातील सर्व कामं आपण एकत्र मिळून करूयात की. तेव्हा शलाका जागेवरून उठते आणि इकडे तिकडे आता तो अल्बम शोधू लागते. तेव्हा सुधाचं लक्ष तिच्याकडेच असतं. आता ती विचारतेच, काय ग शलाका, काही शोधतीयस का तू? मग आता शलाका खूप घाबरते आणि नाही असं म्हणते. त्यावेळी आता तुझ्या रूमची जी चादर आहे ना ती खूप फ्रेश आहे ग, रंग वगैरे छान आहे आणि तुझ्या या भिंतींचा कलर आहे ना रूमच्या तो पण अगदी सुंदर खुलून दिसतंय, आज वेगळंच काहीतरी वाटतंय असं आता शलाका म्हणते. तेव्हा तू काय आजच आली आहेस का माझ्या रूममध्ये असं सुधा तिला विचारते. मग आता शलाका जरा गोंधळते आणि म्हणते, नाही अगं, बऱ्याच दिवसांनी मी आले ना म्हणून असं वाटतंय. तेव्हा सुधा म्हणते, हो का, असं आहे का? त्यावेळी वृंदा आता विषय टाळत म्हणते, अगं तिच्या बोलण्याकडे कुठे सुद्धा तू लक्ष देते मलाही कळत नाही.
अगं मी कशाला आले होते माहिती आहे का? आपल्या सार्थकचं लग्न अगदी धुमधडाक्यात व्हायला हवं आणि वरातीचं तर विचारूच नको. वरातसुद्धा अगदी अशी राजकुमारासारखी व्हायला हवी, कारण आपला सार्थक हा घोड्यावरून येणार, आपल्या राजाध्यक्षांच्या घरामध्ये काही कमी पडायला नको. आपला सार्थक राजकुमारासारखा अगदी राजबिंडा दिसतो आणि वरातीमध्ये लोकांना खायला गुलाबजामुन वगैरे असं काहीतरी, तेव्हा आता रबडी गुलाबजामुन सगळं काही आपण बनवूयात असं शलाका म्हणते. तेव्हा सुधा म्हणते हो नक्की, चांगली कल्पना आहे तुमची, मी यावर नक्कीच विचार करेन असं म्हणून आता ती त्या दोघींनाही जायला सांगते. तर आता वृंदा म्हणते चल शलाका. मग आता शलाका चोरट्या पावलांनीच तेथून जायला निघते. अगदी बारीक लक्ष ठेवून त्या दोघींवर असते. तर दुसरीकडे आता सार्थक हा रूममध्ये बसलेला असतो. आनंदीने जो शालूचं डिझाईन सुखदासाठी बनवलेलं असतं त्या डिझाईनकडे आता तो पाहतच राहतो आणि म्हणतो की आनंदी, यामध्ये तोडच नाही तुम्हाला, कारण तुम्ही एवढं एक्सक्लुझिव्ह डिझाईन बनवलं आहे ना, कुणाला जमणारसुद्धा नाही आणि ते सुद्धा आपल्या नवऱ्याच्या होणाऱ्या बायकोसाठी शालूचं डिझाईन बनवलं आहे. पण तुम्हाला या गोष्टीचा खूप त्रास होत असेल मला माहीत आहे. तुम्ही जरी दाखवत नसला ना तरीही तुमच्या मनातील भावना मला समजतात, कारण आपल्या दोघांच्या हृदयामध्ये अजूनही एकमेकांबद्दलचं ते प्रेम जागा आहे आणि कायम आयुष्यभर राहणार असं म्हणून तो त्या डिझाईनकडे पाहतच राहतो, नजर हटवतसुद्धा नाही. तेवढ्यातच सुखदा तेथे येते आणि त्याच्या शेजारी बसते. त्यावेळी सार्थक पटकन आता स्वतःने काढलेलं डिझाईन वर ठेवतो. मग आता सुखदा म्हणते thank you so much Sarthak, खरंच खूप एक्सक्लुझिव्ह डिझाईन आहे हे आणि हे एक्सक्लुझिव्ह गिफ्ट दिल्याबद्दल व्हेरी thank you असं म्हणून सारखी सारखी ती त्याचे आभार मानत असते. मग आता तो विचारतो आभार कसले मानते सगळं, माझं कर्तव्य आहे ते मी पूर्ण करतोय. त्यावेळी आता सुखदा म्हणते हो ते ठीक आहे, परंतु सार्थक तुला काय गिफ्ट हवं हे मला सांग ना, मग मी तुला ते गिफ्ट देते. सार्थक म्हणतो नको मला काही गिफ्ट नको आहे, अगं तू माझ्याबरोबर लग्न करतीये ना हेच माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट आहे. सुखदा म्हणते तसं नाही आहे, तू माझ्याबरोबर लग्न करतोस ना हेच माझ्यासाठी खूप मोठं आणि महत्त्वाचं गिफ्ट आहे. पुढे आता सार्थक म्हणतो मला कोणतंही गिफ्ट नको आहे सुखदा गं. तेव्हा ती सारखी सारखी फोर्स करू लागते. आता सुखदा म्हणते कसं आहे ना सार्थक, जगामध्ये हा एकच शालू अशा डिझाईनचा बनवला गेला आहे, असंच आहे ना? त्यावेळी तो म्हणतो हो बरोबर आहे, मग आता मलाही तुला असंच एक्सक्लुझिव्ह गिफ्ट द्यायचं आहे असं आता सुखदा म्हणते. सार्थक म्हणतो नको मला, आणि कसं आहे ना सुखदा, माझा पास्ट तुला सगळं काही माहीत असून सगळं काही ॲक्सेप्ट करून तू माझ्याबरोबर लग्न करतीये ना हेच माझ्यासाठी खूप असल्याचं तो आता म्हणतो आणि तेच माझ्यासाठी खूप मौल्यवान गिफ्ट असल्याचं.
तो म्हणत असतो. त्याचवेळी त्याच्यापेक्षाही मौल्यवान गिफ्ट तुला द्यायचं असेल तर मी काय देऊ असं सुखदा विचारते. तेव्हा आता सुखदा हट्टच करू लागते, सार्थक मी तुला असं गिफ्ट देणार आहे ना जे आजपर्यंत कुणीच कुणाला दिलं नसेल. तेव्हा ती आता त्याला प्रॉमिससुद्धा देते. तर सार्थक आनंदीच्याच आठवणींमध्ये हरवून जातो. तर दुसरीकडे आता सुधा ही आदर्शला बोलवून घेते. वृंदा आणि शलाकाचं वागणं जरा ठीक वाटत नाही आदर्श. तेव्हा त्या दोघींनी काही केलं का असं तो विचारतो. त्यावेळी सुधा म्हणते नाही असं काही केलं नाही, परंतु मला त्या दोघींवर खूप शंका येते, डाऊट येतोय. त्यावेळी आदर्श म्हणतो ठीक आहे मी बोलतो त्यांच्याशी. मग आता सुधा म्हणते नको बोलू नकोस रे लगेच, पण तुला सांगू का हे लग्न जर निर्विघ्नपणे पार पाडायचं असेल तर त्या दोघींवर अगदी अदबीने लक्ष ठेवायला हवं, पण त्यांच्यावर कंट्रोल कसा ठेवायचा ना हेच कळत नाहीये. नक्कीच त्यांनी कोणत्या तरी गोष्टीची अशी सुरुवात केली आहे ना ती आपल्याला माहीत नाही. तेव्हा आदर्श आता शब्द देतो, काकू तू काही काळजी करू नकोस, मी त्यांच्यावर अगदी बारीक लक्ष ठेवतोच आणि ऐनवेळी जर काही त्यांनी गडबड केली ना तर त्यावरही लक्ष ठेवेल, पण मला वाटत नाही ह्यावेळी त्या काही गडबड करतील अशा. तेव्हा सुधा म्हणते तसं झालं ना तर बरंच होईल, पण तुला सांगते त्यांच्या डोक्यात कधी काय चालेल ना याचा थांगपत्ताच लागत नाही आणि या बाबतीत आपण खूप वेळा चुका केल्या आहेत. त्यावेळी आता आदर्श म्हणतो हो काकू, आणि त्याची शिक्षा आजपर्यंत आपण भोगतोय, पण काळजी करू नकोस, यावेळेस आपण चुकणार नाही आहोत. तेव्हा सुधा म्हणते की आनंदीच्या वेळेचा प्रश्नच वेगळा होता सार्थक, कारण आनंदी मला सार्थकच्या आयुष्यात नकोच होती, त्याची बायको म्हणून तर ती नकोच होती मला, पण सुखदा मला या घरची सून म्हणून हवी आहे. शिवाय सार्थकही तिच्यावर प्रेम करतोय आता. तेव्हा आदर्श आता स्पष्टपणे म्हणतो की सार्थकने लग्नासाठी होकार दिलाय खरं, पण त्याचा असा अर्थ होतो का काकू की त्याचं तिच्यावर प्रेम आहे म्हणून? तेव्हा सुधा म्हणते हो त्याने तसं मान्य केलंय, मग आता त्याचं हे मान्य करणं ना तेच मला मुळात मला पटत नाहीये असं आदर्श स्पष्टपणे म्हणतो. तेव्हा सुधा म्हणते काय? मग आता आदर्श म्हणतो हो मला मनातून असं सारखं सारखं वाटतंय सार्थकच्या मनात ना वेगळंच काहीतरी आहे आणि तो आपल्याला वेगळंच काहीतरी दाखवतोय. त्यावेळी आता सुधा म्हणते तसं नाही आहे आदर्श, अरे आता सार्थकने त्याचा मार्ग निवडलाय, आनंदीने तिचा मार्ग निवडलाय, आता सार्थकने आनंदीचा विषयच क्लोज करून टाकलाय, आता सुखदास त्याचा जगण्याचा आनंद आहे. त्यावेळी आदर्श म्हणतो बरोबर आहे काकू तू, कारण सुखदा आपल्या सार्थकच्या आयुष्याला एक नवीन आणि वेगळं वळण देईल असं मला वाटतं. म्हणते आपल्याला तरी दुसरं काय हवंय, सार्थक आनंदात असला ना आपण सगळं काही मिळवलं. दुसरीकडे वृंदा आणि शलाकाचा मात्र अजूनही प्लॅन चाललेला असतो, पण आता त्यांना अल्बमच तो सापडत नसतो. तेव्हा तू नक्की सुधाच्या रूममध्ये पाहिला होता ना अल्बम असं आता वृंदा विचारते. तेव्हा शलाका म्हणते हो अगं पा आई पाहिला होता मी.
काहीही झालं तरी आता तो अल्बम आपल्याला शोधायचाच आहे. मग आता सुधा बाहेर गेल्याशिवाय हे काम करताच येणार नाही. जर ती कुठे बाहेर गेली ना, त्या संधीचा फायदा घेऊन लगेच तिच्या रूममध्ये जायचं, तो अल्बम शोधायचा, असं आता वृंदा म्हणते. शलाका म्हणते, हो आई, आपण असंच करूयात. मला एक गोष्ट म्हणायची आहे, या सुखदाला कशाला एक्सक्लुझिव्ह शालू वगैरे पाहिजे? माझ्या लग्नामध्ये मला कसाबसा एक एक्सक्लुझिव्ह शालू दिला होता आणि या लग्नात पहा आता तिला दोन दोन शालू देत आहेत. तेव्हा वृंदा म्हणते, त्यांना काही करायचं असेल ना ते करू दे गं, आपलं एकदा ठरलंय ना हे लग्न मोडायचं म्हटल्यावर मोडायचंच. तेव्हा शलाका म्हणते, आई डिझाईन्स जर राहिल्या नाही तर कुठल्या डिझाईन्स त्या निवडणार आणि कुठल्या डिझाईन्स त्याचा शालू बनवणार? त्यावेळी वृंदा म्हणते, हो बरोबर आहे तुझं. तर अशा गोष्टी करत राहिलो तर लगेच आपल्याला मग या सर्व गोष्टी ताब्यात घेता येतील आणि अजून एक म्हणजे तो अल्बमसुद्धा शोधता येईल. हे असे अडथळे या लग्नात यायलाच हवे असा त्या दोघींचा खरं तर प्लॅन होतो. त्या दोघीही तो प्लॅन करून आता गालातल्या गालात हसतात आणि पुढच्या प्लॅनच्या तयारीला लागतात. इकडे आनंदी आता बाहेर उभी असते. त्याचवेळी सार्थक तेथे जातो आणि तिला म्हणतो, छान केलं आहे डिझाईन. मग आता आनंदी म्हणते, मग मगाशी सुखदासमोर तुमचं डिझाईन छान आहे असं पटवून देण्याचा तुम्ही का प्रयत्न करत होतात? त्यावेळी आता सार्थक म्हणतो, आहेच माझं छान डिझाईन, मग तुमचं डिझाईन वाईट आहे असं मी थोडी म्हणालो होतो. तेव्हा आनंदी आणि तो एकमेकांकडे पाहतच राहतात. मग आता सार्थक अगदी इमोशनल होतो आणि विचारतो, आनंदी तुम्ही का बदललात एवढं? अशा नव्हतात तुम्ही, असं काय घडलंय की तुम्ही एवढ्या कठोर झाला आहात माझ्या बाबतीत? सांगा ना आनंदी प्लीज. तेव्हा आनंदी म्हणते, मला कुठे काय झालंय, मी जशी होते ना सेम तशीच आहे, मी अशाच डिझाईन पण पूर्वी बनवायचे ना, असं म्हणून ती जायला निघते. त्यावेळी आता सार्थक म्हणतो, मी डिझाईनबद्दल बोलत नाहीये हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. तेव्हा आनंदी म्हणते, खूप काळ निघून गेलाय आता, गेल्या काही वर्षामध्ये खूप काही बदलून सुद्धा गेलंय आणि मी तर एक साधी सरळ मुलगी आहे आणि जिचं नाव आता कल्याणी आहे. तेव्हा सार्थकला तिचं हे बोलणंच पटत नाही. म्हणूनच तुम्ही का सतत तोच तोच प्रश्न विचारून अजून कॉम्प्लिकेशन्स वाढवतायत? तुम्ही प्लीज थांबा हे सर्व आणि बाहेर पडा यामधनं. आता फक्त दहा दिवसांवर तुमचं लग्न आलंय, आता हे शेवटचे दहा दिवस तरी आनंदात जाऊ द्यात. तेव्हा सार्थक म्हणतो, हो असं आहे का? एवढी काळजी आहे का तुम्हाला सर्वांच्या सुखाची? एवढी सहा वर्षांपूर्वी नव्हती का? असं म्हणून तो तिला जाब विचारतो. तेव्हा ती आता त्याच्याकडे पाहतच राहते. तेव्हा नाही वाटलं का सर्वांचं काय होईल हो? अहो सर्वांचं जाऊ द्यात, पण आपला नवरा, आपल्यावर एवढं भरभरून प्रेम करणारा नवरा, त्याचं काय? त्याला तुम्ही सोडून गेलात, आपल्याशिवाय तो कसा जगेल, आपल्याशिवाय कशी त्याची अवस्था होईल याचा विचार केला होतात का तुम्ही? तो सुखात असेल की नाही तेव्हा नाही विचार केलात? अहो तुम्ही तशाच निघून गेलात कुणालाही न सांगता, असं का केलं आनंदी तुम्ही?
अहो बरं जाऊ द्या, तुम्ही गेलात तर गेलात, कारणसुद्धा सांगितलं नाही आणि सहा वर्षामध्ये आपल्या नवऱ्याला एखादा मेसेजसुद्धा करावासा नाही वाटला का? अहो तुम्ही स्वतः नाही पण कुणाच्या हातून तरी काहीतरी निरोप तरी पाठवू शकला असतात ना. अहो अशा नाही आहात तुम्ही आनंदी, काहीतरी कारण असेल ना, ते मला सांगा. तो आता खूप इमोशनल झालेला असतो आणि आनंदीला प्रश्नाचं उत्तर विचारत असतो. ती म्हणते आपल्या यावर बोलून झाले, मी या प्रश्नाचं नाही उत्तर देऊ शकत, असं म्हणून ती जायला निघते. तेव्हा सार्थक म्हणतो, आनंदी माझ्या प्रश्नांची जोपर्यंत उत्तरं मिळत नाहीत ना तोपर्यंत मी पुन्हा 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 विचारत राहणारच आणि एकदा नाही तर दोनदा तीनदा आणि हजारदा विचारतच राहणार. तेव्हा आनंदीला आता धक्काच बसतो. तेव्हा ती पण आता म्हणते की हजार वेळा मी हेच उत्तर देईन पण तुम्हाला खरं नाही सांगू शकत, असं म्हणून ती आता तेथून जाते. त्याचवेळी सार्थकला या गोष्टीचा खूप त्रास होऊ लागतो. त्याला काय करावं हे सुचत नाही, कारण आनंदी सत्य सांगत नसते. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये सार्थक डिझाईन शोधत असतो तेव्हा त्याला ते सापडतच नाही. मग आता सुखदा म्हणते असेल इथे कुठेतरी. तो म्हणतो कल्याणीनेच ते डिझाईन पळवले असतील किंवा गायब केले असतील, कारण त्यांच्या डिझाईन्सपेक्षा माझे डिझाईन छान होते ना म्हणून. त्यावेळी आता कल्याणीताई असं कधीच करणार नाही सुखदा म्हणते. मग आता सार्थकला ती जरा स्पष्टपणे म्हणते की कल्याणीताई आल्यापासून ना तू जरा जलस फील करतोय, म्हणजे माझ्या बाबतीत आणि तिच्या बाबतीत तरी, कारण तुला असं वाटतच नाही आहे की आम्ही दोघी एकत्र यावं म्हणून, आणि कसं आहे ना तू अनसेक्युअर झाला आहेस, असं म्हणून ती आता त्याला चांगलीच मोठा धक्का देते. तेव्हा सार्थक तिच्याकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.